नमस्कार गृह विष्णू किचन मध्ये आपलं स्वागत होई समते न संपते तोच असही असा उन्हाळा चालू होईल आणि या उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक खूप कमी लागते आणि सारखं काहीतरी प्यावसं वाटतं आणि सतत पाणी पित राहिल्यानं आपलं पोटही खूप जड होतं या सर्वांवर एक रामबाण उपाय आज आपण पाहणार आहोत आज आपण पाहणार आहोत जलजिरा पावडर या जलजिरा पावडरचं पेय सेवन केल्यानं पचनास मदत होते आतड्याची सूज कमी होते आणि पोटातील अस्वस्थता अगदी कमी होते त्यामुळे गॅसेस कमी होतात आणि छातीतील जळजळही कमी होते जलजिरा पावडरचं सेवन केल्यानं शरीरातील पीएच पातळी अगदी व्यवस्थित राखली जाते आणि या जलजिरा पावडर पासूनच आज आपण शिकंजी आणि पाणीपुरीचं पाणी कसं करायचं ते सुद्धा पाहणार आहोत शिकंजीच्या सेवनानं तणाव आणि डिप्रेशन कमी होतो आणि शरीराचं डिहायड्रेशन सुद्धा होत नाही चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला असह्य उन्हाळा सुसह्य होण्यासाठी त्याची पूर्व तयारी करूया आज करूया जलजिरा पावडर शिकंजी पावडर आणि पाणीपुरीचं पाणी जलजिरा पावडर बनवण्यासाठी आपल्याला दोन पुदिन्याच्या ताज्या हिरव्यागार फ्रेश जुड्या घ्यायच्यात आणि ह्या जुड्या आपल्याला निवडण्या अगोदरच स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि त्यातील पाणी निधून घ्यायचे पुदिन्याची गड्डी घेताना शक्यतो छोट्या पानांची म्हणजे गावरान गड्डी घ्यावी म्हणजे ती चविष्ट तर असतेच शिवाय तिला आरोमाई खूप छान असतो आता या दोन्ही पुदिन्याच्या गड्ड्या आपल्याला निवडून घ्यायच्यात आणि पुदिन्याची गड्डी निवडताना आपल्याला त्याची फक्त पानं पानं घ्यायची आहेत त्याचे देठ घ्यायचे आहेत देठांमुळे आपली जर्जिरा पावडर कापट तर पडेलच शिवाय ती कडवटही होईल आणि पुदिन्याच्या आपल्याला दोन गड्ड्या घ्यायला पाहिजेत असं काही नाहीये फक्त सुकलेल्या पानांची मोठी वाटी भरायला हवीत मग तुम्ही एक गड्डी घ्या अथवा दोन घ्या हे पहा आपल्या दोन्ही पुदिन्यांच्या गड्ड्या निवडून झालेल्या आहेत आता आपण त्या एका सुती कापडावर पसरवून घ्यायच्यात आणि कापडानंच त्या आपल्याला पुन्हा झाकून घ्यायच्यात मी इथे दोन्ही पुदिन्यांच्या गड्ड्या रात्री निवडून त्या पसरवून झाकून ठेवलेल्या आहेत म्हणजे फॅनच्या वाऱ्यावर ही पानं सुकतील आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी ही पानं भरून मी स्टीलच्या ताटामध्ये ठेवणार आहे म्हणजे ती दिवसभर उन्हामध्ये अगदी कडकडीत सुकतील तुमच्याकडे ऊन येत नसेल तरी काहीच हरकत नाही अगदी सावलीमध्ये म्हणजे फॅनच्या वाऱ्याखाली ही पानं अगदी सहज सुकतात फक्त थोडा एक दिवस जास्त लागतो इतकंच कि रात्रभर फॅन खाली आणि दिवसभर कडक उन्हामध्ये अशी आपली पुदिन्याची पानं अगदी कडकडीत सुकली आहेत आवाज ऐकलात ना कसा कुरकुरीत येतोय ते आता आपण जलजिरा पावडरसाठी आणखीन काय काय साहित्य लागते ते पाहूया एक मोठी वाटी सुकलेली पुदिन्याची पानं दोन टेबलस्पून काळी मिरी दोन टेबलस्पून जिरे दोन टेबलस्पून सुंठ पावडर दोन टेबलस्पून मीठ एक टी स्पून साधे मीठ अर्धा टीस्पून हिंग आणि एक टी स्पून सेल्ट्रिक असिड आता सर्वप्रथम आपल्याला एका पॅनमध्ये काळी मिरी आणि जिरं एकत्रच फक्त तीन ते चार मिनटं भाजून घ्यायची आहेत म्हणजे जर काही त्यात मॉइश्चर असेल ना ते फक्त उडून जायला हवं इतपतच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत नेहमी कोणतेही गरम मसाले भाजताना ते फक्त कडकडीत गरम होतील इतपतच भाजून घ्यायचे जास्त भाजून घेतले तर त्यातील सर्व आरोमा उडून जातो काही ठिकाणी यामध्ये लवंगाचा देखील वापर केला जातो जर तुम्हाला लवंग वापरायचे असेल तर पाच सहा लवंग वापरले तरी चालणार हे पहा आपली काळी मिरी आणि जिरे गरम झालेत आता ते काढून ठेवूया आणि गॅस बंद करूया आणि याच गरम पॅनमध्ये आता आपण ही पुदिन्याची पानं भाजून घेऊया म्हणजे त्यातील असेल नसेल तेवढं मॉइश्चर ओढून जाईल तशी तर आपली पुदिन्याची पानं अगदी कडकडीत चुकली आहेत परंतु आता पॅन गरम आहेच तर त्यामध्ये फक्त आपणही हलवून घ्यायची आहेत आणि एका ताटामध्ये काढून ठेवायची आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायची आहेत पाहताना तुम्ही आपण पुदिन्याची पानं अगदी हवेच सावलीत आणि उन्हामध्ये सुद्धा कडकडीत सुकून घेतलीत पॅनमध्ये सुद्धा गरम करून घेतलीत तरी सुद्धा त्यांचा रंग काळा पडलेला नाही अगदी हिरवीगार दिसत आता थंड झालेली पुदिन्याची पानं काळी मिरी जिरे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे तीनही जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे केवळ अर्ध्या मिनटामध्येच आपले हे तीनही जिन्नस अगदी बारीक होतात तुमचं मिक्सरचं भांडं यापेक्षा छोटं असेल तर तुम्ही दोन बॅचमध्ये बारीक करून घेऊ शकता हे पहा आपले तीनही जिन्नस अगदी बारीक करून झालेत आणि रंग पण पहा कसा हिरवागार दिसतोय तो अजिबात काळपट पडलेला नाही आहे आता यामध्ये सुंठ पावडर मीठ साधं मीठ सायट्रिक ॲसिड हिंग घालायचं आहे आणि आता हे सर्व जिन्नस मिक्स होण्यासाठी मिक्सरवर फक्त आपल्याला तीन ते चार सेकंद फिरवून घ्यायचे आहेत हे पहा आपले सर्व जिन्नस मिक्सरवर फिरून झालेले आहेत आपले सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेत आता मात्र रंग थोडासा फिक्कट हिरवा झालाय आपली जलजिरा पावडर तयार झालीय आता आपण ती वाटी एका वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्यानंतर एका स्वच्छ काचेच्या बर्णीमध्ये काढून घेऊन ती स्टोर करून ठेवूया म्हणजे जेव्हा केव्हा मनाला वाटेल तेव्हा आपल्याला यापासून पटकन सरबत तयार करता येईल आणि शिवाय पाणीपुरीचं पाणीही तयार करता येईल फक्त काचेची भरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आणि ती उन्हामध्ये दोन तीन तास ठेवायची म्हणजे ती कडकडीत वाळेल आणि त्यातील सर्व मॉइश्चर निघून जाईल आणि आपली जलजिरा पावडर दीर्घकाळ टिकण्यास मदत होईल आता या जलजिरा पावडरपासून आपण शिकंजी कशी करायची ते पाहूया हे पहा आपण तयार केलेली दोन टेबलस्पून जलजिरा पावडर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायची आणि दोन टेबलस्पून जलजिरा पावडरसाठी यामध्ये सहा ते आठ टेबल स्पून साखर घालायची आणि आता हे मिश्रण मिक्सरवर तीन ते चार सेकंद फिरवून घ्यायचं झाली आपली शिकंजी पावडर तयार आणि जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर मग काहीच हरकत नाही मग काहीच वेळ लागणार नाही मग मिक्सरवर फिरवून घेण्याची सुद्धा गरज नाही फक्त मिक्स केली म्हणजे झाली आपली शिकंजी पावडर तयार आणि मग ही शिकंजी पावडर सुद्धा एका काचेच्या बर्णीत भरून ठेवायची आणि जेव्हा केव्हा मनाला वाटेल तेव्हा एक काचेचा ग्लास घ्यायचा त्यामध्ये दोन टेबल स्पून ही शिकंजी पावडर घालायची थंडगार पाणी घालायचं अर्ध्या लिंबाचा रस घालायचा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दोन तीन बर्फाचे क्यूब्स घालायचे कोथिंबीर किंवा पुदिन्याच्या पानानं सजवायचं झाले की नाही दोन मिनिटांमध्ये आपली थंडगार पाचकाची शिकंजी तयार आता आपण तयार केलेल्या जलजिरा पावडर पासून पाणीपुरीचं पाणी देखील तयार करूया त्यासाठी एका बोलमध्ये आपल्याला अर्धा लिटर थंडगार पाणी घ्यायचंय आणि आपण तयार केलेली दोन टेबलस्पून जेल चिरा पावडर यामध्ये घालायची दोन टेबलस्पून कोथंबीर आणि हिरवी मिरची यांची पेस्ट देखील घालायची आहे आणि आता हे तीनही जिन्नस आपल्याला चमच्याच्या सहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपण पावडरमध्ये दोन्ही प्रकारच्या मिठांचा वापर केलाय तरी सुद्धा एकदा मिठाचं प्रमाण चेक करून घ्यायचं चे। पाच सहा आईस क्यूब्स आणि मुठभर खारी बुंदी घालायची झालं आपलं पाणीपुरीचं पाणी तयार एकदाच हे असे प्रीमिक्स करून ठेवल्यानंतर आहे की नाही किती सोप्पं आणि शिवाय किती स्वस्त तुम्ही सुद्धा ही जलजीरा पावडर आणि चिकंजी प्रीमिक्स तयार करा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि हो तुम्ही जर अजूनही गृह किचन चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राइब करा शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा ऑल सिलेक्ट करा म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद